सिक्युरिटी चेक करून मुंबईवरून बागडोरासाठी सकाळी सव्वा आठच्या फ्लाईटसाठी आम्ही निघालो. कलकत्त्याला फ्लाईट चेंज करावी लागणार आहे. फ्लाईटने टेक ऑफ करायला सुरुवात केले आणि हवाई सुंदरीची उद्घोषणा सुरू झाली.
In the unlikely event of a water landing, take the life jacket from under your seat, slip it over your head, secure the strap around your waist, inflate by pulling the red tabs.
कलकत्त्याला उतरून बागडोरा फ्लाईट घेऊन आम्ही दुपारी दोनच्या सुमारास एअरपोर्टच्या बाहेर पडलो. टुरिस्ट कारवाले आमच्या मागे लागले होते. अगोदरच कार ठरवली होती, त्यामुळे कुठेही थांबलो नाही. पश्चिम बंगालमधल्या बागडोरा एअरपोर्टला सिलिगुडी एअरपोर्ट असं सुद्धा म्हणतात. हे एअरपोर्ट लष्कराच्या ताब्यात असल्यानं येथे फोटोग्राफी करता येत नाही. इथून भूतानच्या बॉर्डरजवळच्या गावाला म्हणजेच जयगावला आम्ही जाणार आहोत. सिलिगुडी ते जयगाव हे अंतर सुमारे एकशे पन्नास किलोमीटर आहे. हा प्रवास सुमारे साडेतीन तासांचा आहे. इथले रस्ते तसे सुंदर आहेत. अजून आम्हाला बराच पल्ला गाठायचा होता. आता रस्त्यावरचे दिवे लुकलुकायला लागले होते. संध्याकाळी सातचे सुमारास जयगावला येऊन पोचलो. हे आहे भूतानच्या सीमेवरचं जयगाव. पाऊस पडल्याचं जाणवत होतं. आजचा मुक्काम इथेच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊच्या सुमारास खाली आलो. रिमझिम पाऊस पडल्याचं दिसून येत होतं. पश्चिम बंगालच्या अलीपूर जिल्ह्यातल्या या जयगावची सीमा भूतानबरोबर जोडली गेली आहे. भूतानचं फिएन्शलिंग हे बिझनेस हब असल्यानं भारतातले अनेक लोक कामधंद्यासाठी सकाळी भूतानमध्ये जातात आणि संध्याकाळी परत येतात. त्यासाठी त्यांना दहा रुपये भूतान सरकारला द्यावे लागतात. या ठिकाणी बॅटरीच्या रिक्षा मोठ्या प्रमाणात आहेत. हॉटेल शीतल रेसिडेन्सीमधून आम्ही चेकआउट केलं आणि सामान गाईडच्या ताब्यात दिलं. भूतानच्या टेम्पोवर आमचं सामान लादलं गेलं.
लगतच असणाऱ्या भूतानच्या सीमेमधून आत प्रवेश केला आणि आलो स्वच्छ सुंदर भूतानमध्ये. हे आहे पॅडेस्ट्रियन टर्मिनल. या ठिकाणी आपणास पासपोर्ट दाखवावा लागतो. भूतानमध्ये आल्या आल्या आपल्याला स्वच्छतेतला फरक जाणवायला लागतो. हे आहे भूतानचं प्रवेशद्वार. भारतातल्या मोटारगाड्या या गेटमधून आत येतात. इथून थोड्याच अंतरावर असणाऱ्या भूतानच्या रिजनल इमिग्रेशन ऑफिसजवळ आम्ही येऊन पोहोचलो. हे भूतानचं इमिग्रेशन ऑफिस या ठिकाणी. इथून आपल्याला भूतानमध्ये जाण्यासाठी विजा मिळतो. अनेक गाईड येथे उभे होते. गाईडचा प्रत्येक दिवसाचा चार्ज आहे अडीच हजार रुपये. ऑन अरायवल विजासाठी येथे आपणास यावं लागतं. आपला फोटो घेण्यात येऊन विजा मिळाल्याची नोंद पासपोर्टवर करण्यात येते. जर तुमच्याकडे पासपोर्ट नसेल तर वोटर I डीवर सुद्धा तुम्हाला परमिट दिलं जातं. या प्रक्रियेसाठी सुमारे दोन तासांचा वेळ जातो. आम्ही आलो त्यावेळी बरीच गर्दी होती. भूतानचे कर्मचारी आनंदानं आणि अत्यंत अदबीनं आपापलं काम करत होते. विजाचं काम झाल्यानंतर आमच्या गाईडनं आमचं अशा प्रकारे स्वागत केलं आणि आम्ही निघालो थिंपूकडं. हे आहे भारतीय सैन्य दलाचं ट्रेनिंग सेंटर. भूतानमधल्या इमारतीचं डिझाईन एकसारखंच असतं. भूतानमध्ये सगळीकडे वातावरणात तजेला जाणवत होता. रस्त्याच्या कडेला असलेल्या सुंदर इमारती आणि उद्यानं पाहून मन आनंदी होत होतं. आमच्या गाडीनं चांगलाच वेग पकडला आणि पुढे एका वळणावर येताच ड्रायव्हरनं गाडी थांबवली. आपल्या भारतात जशी हायवेला दुकानं असतात तशी खाद्यपदार्थ, भाजीपाला विकण्याची दुकानं या वळणावर होती. लाकडाच्या जाळावर मक्याचं कणीस खरपूस भाजण्याचं काम चालल्याचं पाहून तोंडाला पाणी सुटलं. मस्त थंडी पडली होती, त्यामुळे चाळीस रुपये देऊन एक मक्याचं भाजलेलं कणीस घेतलं आणि त्यावर ताव मारायला सुरुवात केली. गाईड माहिती सांगू लागला.
सो आपका we share border with आपका Tibet. Northern region जो है it is mostly bordered with Tibet. Now you can say China also आपका. Then आपका ईस्टर्न साइड जो है we share border with आपका Indian state Arunachal Pradesh. Okay, then we share border with आपका Assam also. Then like we share border with आपका West Bengal. So these are the places. Okay, then आपका जैसा आप लोग का जैसा एंट्री हो रहा है that is from आपका Phuentsholing is a business hub हम लोग का भूटान के लिए. ओके.
जेवणाची वेळ झाल्यानं पुढे येताच एका कॅफेटेरियाजवळ गाडी थांबली. रिमझिम पाऊस पडत होता. वातावरणातले ढग हळूहळू खाली उतरत होते. वातावरणात चांगला गारवा जाणवत होता. डोंगरांनी हिरवी शाल लपेटलेली होती. डोंगराच्या कुशीतली घरे डोळ्याला आनंद देत होती. सगळीकडे हिरवाईची जादू जाणवत होती. भूतानचं सौंदर्य या इथल्या डोंगर दऱ्यात असल्याचं दिसत होतं. मला इथलं प्रत्येक दृश्य जणू फ्रेममध्ये असल्याचं भासत होतं. मन प्रसन्न करणारी ही दृश्य मी मोबाईलच्या कॅमेऱ्यात जतन करून ठेवली. जेवण करून निघालो तर पुढे एका वळणावर उंचावरून एक पाण्याची रेष कोसळत होती. हा नजारा पर्यटक डोळ्यात तसेच मोबाईलमध्ये साठवत होते. या ठिकाणच्या धबधब्यावर कुठेही गडबड गोंधळ आरडाओरडा दिसत नव्हता. लोक उगीच दारू पिऊन नाचत नव्हते. निसर्गाच्या प्रपाताला मुक्तपणे वाहू दिलं जात होतं. डोंगराच्या कडेवरचे हे रस्ते सळसळताना दिसत होते. पुन्हा एकदा सळसळता रस्ता मनात साठवला. हॉर्न न वाजवता वाहतूक सुरू होती. ही सारी दृश्य कॅमेऱ्यात बंदिस्त केली आणि पुढे निघालो. संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास भूतानची राजधानी थिंपूत प्रवेश केला. एकशे सत्तर किलोमीटर अंतर पार करण्यासाठी सुमारे पाच तास लागले. आजचा आमचा मुक्काम सिल्वर पाईन बुटीक या सुंदर हॉटेलमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत भूतानच्या हिमालयीन रेंजमधल्या सर्वात उंच बुद्ध मूर्तीजवळ.